तर काही रॉल्स रॉयल्स लोकांचा जे ह्याचं स्वप्न असतं ना, ती गाडी इथं चिखलान उभी आहे. त्याचा काय विषय नक्कीच तुम्ही बघू शकता.
बँकेत ना आले नाही का डायरेक्ट
एक हात मोरले बाईचा तरी एकवीरेला आले. नाद करायचा ना.
ऍक्सिस
वर्षी इकडं व्ह्यू बघायला गेलता.
गाईस, शुभमच्या बापाची गाडी गाईस, बघा तुम्ही पण कसं वाटतं. टॉपचीच खरेदी केली पाहिजे. भाईचा नाद नाही, नाद केला वाया गेला.
तर हाय गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा सर्वेश म्हात्रे युट्यूब चॅनलवर. तर आज आपला बरेच दिवसांनी ब्लॉग येतं आणि आपण चाललो एकवीराईच्या दर्शनाला. बरेच दिवसांनी आपण चाललो एकवीरेला आणि ब्लॉग पण बरेच दिवसांनी येतं. जर गाडी बसले हो ना, ब्लॉग चालू गेले जरा इग्नोर करा. चला, मी ब्लॉग बनवायला विसरलेलो, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. चला गाईज, आपले वाटी साहिल आहे आणि तनिष पाटील, आज त्याचा बर्थडे भाई, म्हणून आम्ही चाललो आता एकवीरेला. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. चला डायरेक्ट भेटू रस्त्याने, काय काय होतं ते दाखवतो तुम्हाला. आधी बालांना एक तास घालवले त्यांनी, टाइमपास करतो बोल. कुठल्या गाडीनं आले?
या डब्बर मध्ये आले गाईस.
डंपर मध्ये आले वाटतं.
कट करता येतात.
लय टाइमपास झाला रे.
फुल टाइमपास केला काही.
अरे नंतर घरी जायला लय वाट लागेल मग.
एक तास बारा मिनिट.
गाड्या बिण्या येणार आता बोलायला.
कुठं
ही याच्या बापाची गाडी गाईस.
गाईज बघा.
गाईस, शुभमच्या बापाची गाडी गाईस, बघा तुम्ही पण कसं वाटतं. टॉपचीच खरेदी केली पाहिजे. भाईचा नाद नाही, नाद केला वाया गेला.
कुठं होता सावरे सर? अय अरे एक तास अकरा मिनिट बारा सेकंड लावलंस, काय बोललो आता तुला?
जेवायला होतो.
गाईज आणि पुला मला टाइमपास केले. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. आता निघलो आम्ही जायला, म्हणजे निघलो घरांशी पहिलेच, पण यांनी गाईज एक तास लावला आम्हाला.
ए उशी मला आणले, तुला नाही.
भाई आला पण डायरेक्ट लॅम्बोर्गिनी आले. नाद न करायचा व्हायचा.
अरे एकदम खाली होतो तो.
चार टायरांची लॅम्बोर्गिनी होती गाईज. गाईज आता घाट चालू झाला आणि
आता ती आली ती
तर गाईज निसर्गाचा आनंद घेत घेत चाललो आम्ही आता. घाटबीट सगळं केलं अर्ध पार.
पुढं पुढं रुप नाही.
तर गाय तुम्ही बघू शकता पब्लिक, फुल पब्लिक आहे. निसर्गाचा आनंद घ्यायची सवय लागली वाटतं लोकांना. काय धुका आहे गाईज, बघू शकता जसं काय आकाशान आले हो.
ए आकाश
फुल गर्दी आहे गाईज, फुल
वर आहे आकाश.
गाईज. आवरी गर्दी आहे, काय सांगून सोयना, फुल गर्दी आहे. गाड्यांना जायला पण रस्ता काही ना. आवरे फोटो बिटू करायला थांबले, फुल रिक्स बिक्स घेतात.
याला वाकवतो नुसतं.
गाईज समोर पूर्ण बघू शकता अख्खा धुका, काहीच दिसना,
इथं हा हा इथं दाब पुढं पुढं दाब पुढं
फुल फुल धुका. समोरच्या गाड्या दिसतील तवरा तरी हे बाई, जास्त काही बोलून फायदा ना, हे बारापैकी हे.
हा, हे पुढं इथं दाब इथं पुढं कोण पाहिजे इथं पुढं.
तर गाईज उतरले आता अर्धे रस्त्याने इथं निसर्गाचा आनंद घेण्यासाठी. आणि आपला ब्लॉगर बघू शकता, के पी करंदा ब्लॉगर. काय व्ह्यू येतो गाईज बघू शकता. तुम्ही बघू शकता एक हात मोरले बाईचा तरी एकवीरेला आले नाद करायचा ना. वर्षी इकडं व्ह्यू बघायला गेलता, जाऊ दे आता, चला बघू पुढे ब्लॉग कंटिन्यू करत राहा.
गाडी ना
तर गाईज आता उतरले आम्ही इथं अर्धे रस्त्यान. आयशा विल्याची कहाणी काय आहे ती जरा बघायला. इथं बोलतो रॉयल्स रॉयल्स आहे, त्यात शोध घेतो होता काय विषय नक्की. गाईज बघू शकता ही रॉयल्स रॉयल्स गाडी इथे चिखलान ठेवले उभी गाईज.
ए कोणची आहे गाडी?
काय विषय काय याचा गाईज?
गाडी कोणची आहे?
ही बघू शकता रॉयल्स रॉयल्स, हे लोकांचा ज्याचा स्वप्न असतं ना ती गाडी गाईज इथं चिखलान उभी आहे. रॉयल्स रॉयलचा सिम्बॉल बघू शकता गाईज. गाडीचा काय विषय काय समजना गाईज. असे इथं चिखलान उभी ठेवले वर्षी आयशा विला. जास्त काय बघून फायदा नाही, याची काय कहाणी आहे ती अर्धी माहिती आहे बॅकग्राऊंड. चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. आता अर्धे रस्ते असं थांबत थांबत राहू. आणि यो बघू शकता आपला दा करंदाचा ब्लॉगर, भाईला सपोर्ट करा. तर फायनल गाईज आता एकवीरा मातेचे पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. बघू शकता तुम्ही इकडं. आणि आताच पोहोचलो जस्ट, आणि भरपूर टाइम झाला आम्हाला, तीन वाजता निघलेलो गाईज ना, आता पोहोचलो. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. आता वरती पण जाऊ आपण, आता पायथ्याशी आलेलो आहोत आपण. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा, वरती जाऊ तेव्हा तुम्हाला नक्की दाखवू.
त्यांचा कंटेंट घेऊया म्हणजे ब्लॉग ते सरस पुढे.
तर गाईज बघू शकता काय मोसम झालेला आहे. आणि इकडं सगळी आता यांचा फोटोशूट चालू आहे गाईज. कुठं जाईल तिथं फोटोशूट न करणं असं होतं. तर फायनली गाईज आता आम्ही वरती आलो गाडी घेऊन, कारण की तसं आम्ही डेली येतो तेव्हा चालत येत आहो, पण रास पाणी विणी आले मग गाडी घेऊनच आलो वरती. तर गाईज तुम्ही बघू शकता किती पाणी आले, म्हणून आम्ही चालत ना आलो, गाडी घेऊन आलो. रास पाणी आले. जारवी पराचं वर्ष व्हिडिओ बनवतो काहीच फुल पाणी आले.
जर पाऊस थांबला आता लगेच मग बघू ना आता चला घरी.
आवरा पाणी भरतो याच्या वर. तर गाईज आता आपला ब्लॉग इथंच एंड होल, कारण की रास पाणी आले आणि आपल्याला वरती काय जायला भेटणार नाही.
ए नको भिजू, थांब भिजू.
चला यो मिनी ब्लॉग आपला यो ब्लॉग इथे एंड करू ना.
करा मिनी ब्लॉग.
मिनी ब्लॉग पण येईल इंस्टाला, नक्की बघा.
पाचशे भेटलो.
आणि एक छत्रीन तिघं तिघं जाऊ आता, तिघं वर्षी तिकडे आहेत. पाणी बघू शकता तुम्ही.
चला मोबाईल भिजवून तो.
गाईज आता एकवीर आलं आल्या होतं चिक्या ना जाऊ असं का होऊ शकत ना परसा चिक्या. आता बघू पाऊस जर थांबला तर उतरू गाडीशी, ना तर गाडीनच बसून गप घरा जाऊ. आता घेतल्या चिक्या, इथून चिक्या घ्यायला थांबलेलो आणि आता घेतल्या चिक्या विक्या. मग आता निघतो.
आणि त्याच्या हरकीच आहे आपल्या हरकीच आहे.
तनिष भाईचा बर्थडे सेलिब्रेशन बी करायचे. बाई गाडीन बसले, घेतल्या आता चिक्या बिक्या. चला ब्लॉग कंटिन्यू करत राहा. तर गाईज आता निघलो घरा जायला, कुठेतरी जाऊ. आपले तनिष भाईचा बर्थडे आहे, तर बर्थडे सेलिब्रेशन करू. बाई काहीतरी बाई भिजले बोलला तर आता नादना घराचा उघडं राहिले.
भिजलो अक्का. ए तेवढा कट करू. सुकापूरवाला बरोबर ना? सुकापूर ना रे?
गाईज आपला ब्लॉगर आता सिंगर बनले.
सुकापूरवाला नावलंय गाजला, नावलंय गाजला न बाई बघ सोन्यानं सजला.
गाईज आता आमचा केपी दादा ब्लॉगिंग सोडून डायरेक्ट सिंगर बनणार आहे.
यो यो बघ सिंगर. हे ब्लॉगर ब्लॉगरची तुम्ही भांडणं करा मस्त.
आम्ही व्हिडिओ काढतो.